जर तुमच्या आयुष्यात अडीअडचणी असतील, दुःख असतील, त्रास असतील, व्याधी असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. Dattatreya भगवान तुमच्या आयुष्यातील सगळ्या दुःख दूर करो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Dattatreya भगवान हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार आहेत. त्यांच्या प्रतिमेत दिसतात तीन मुख म्हणजेच त्रिमूर्तीचे प्रतीक, सहा हात तिन्ही देवांच्या शक्तीचे द्योतक, पांढरी गोमाता, पृथ्वी, करुणा आणि मातृभाव, चार कुत्रे म्हणजे चार वेदाचे प्रतिनिधित्व करणारे. Dattatreya हे ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग या तिन्हीचे साक्षात संयोग आहेत. ते नर, नारी, साधू, वन्यजीवन, निसर्ग सर्वांमध्ये परमात्म्याचे दर्शन करणारे योगी मानले जातात. Dattatreya यांची जन्मकथा अत्यंत सुंदर आहे. ते अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्या पोटी जन्माला आले. अनुसया देवीच्या पतिव्रतेचे वर्णन संपूर्ण पुराणांमध्ये आहे. त्यांच्या तपशक्ती आणि पतिव्रता इतकी प्रखर होती की स्वर्गातील देवतांनाही आश्चर्य वाटत होते. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी तिच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी भिक्षुकाच्या रूपात अनुसया मातेच्या आश्रमात जाऊन एक अशक्य वाटणारी मागणी केली. ती मागणी काय, तर आम्हाला नग्न अवस्थेमध्ये भोजन द्या. ही मागणी कोणतीही स्त्री पूर्ण करू शकणार नाही अशीच होती. पण अनुसया मातेने आपल्या तपशक्ती वापरून त्या तिघांनाही बालरूप दिले आणि सहजपणे त्यांना भोजन देखील दिले. ही करुणा, पतिव्रता आणि तपसामर्थ्य पाहून त्रिदेव अत्यंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, देवी, आम्ही तुझ्याकडे पुत्ररूपाने जन्म घेऊ. या वरदानातून जन्म झाला दत्तात्रेयांचा. दत्त म्हणजे दिलेला आणि अत्रेय म्हणजे अत्रींचा पुत्र.
दत्तात्रेयांचे अद्वितीय स्वरूप. Dattatreya हे
अवधूत म्हणजे जगात असूनही जगाच्या बंधनापासून मुक्त असलेले योगी आहेत. त्यांच्या शिकवणीमध्ये प्रचंड स्वातंत्र्य, निसर्गाशी एकरूपता आणि अद्वैताचा संदेश आढळतो. त्यांनी 24 गुरु मानले, ज्यात पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, सूर्य, चंद्र, सर्प, मधमाशी, गंगा, कावळा, कुमारी, मुलगी, समुद्र अशा निसर्गातील आणि जीवनातील 24 गोष्टींचा समावेश आहे. त्यांचा संदेश असा आहे, संपूर्ण विश्व हेच गुरु आहे. प्रत्येक गोष्टीतून शिकता येते. दत्त जयंतीला काय करतात? सकाळी व संध्याकाळी दत्त आरती करावी. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 किंवा 1008 वेळा जप करावा. गुरुचरित्र किंवा श्री दत्त महात्म्य पारायण, उपवास, अन्नदान, गाय सेवा, दत्त मंदिरात दर्शन किंवा पादुका पूजा करावी. दत्तात्रेयांचा जीवन संदेश: निसर्गाकडून शिका, तोच खरा गुरु आहे. सर्वांमध्ये परमात्मा आहे, अद्वैत भाव ठेवा. जे आहे ते स्वीकार करणे आणि त्यातून प्रकाश शोधणे.
आहे. बाह्य साधनांपेक्षा अंतर्मनाचे शुद्धीकरण कधीही महत्त्वाचे. त्यांच्या शिकवणीचे सार म्हणजे योग, ज्ञान आणि भक्ती हे तिन्ही मार्ग अखेरीस एकाच परमात्म्याकडे नेतात. आणि त्यांच्या जयंती दिनी केलेल्या उपासनेतून शांती, समाधान आणि मानसिक स्थिरता लाभते आणि सुख आणि ऐश्वर देखील लाभते. मित्रांनो, तुम्हाला ही Dattatreyanची माहिती, कथा, आध्यात्मिक पौराणिक कथा कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.